नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये सीताईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करताच पान्हा गँग आता वंदना आणि माई आजीला सांगताच आता माई आजी आणि वंदना पटपट पान्हा गँगसोबत आता हॉस्पिटलमध्ये येतात. शिवा आणि आशूला समोर बघत आता माई आजी म्हणतात की कशी आहे आता तब्येत, या पोरांनी येऊन मला सांगितलं. आशू म्हणतो की आता तिला ॲडमिट केलं आहे. आणि आता माई आजी आशूला समजावत म्हणते की हे बघ मुला, तू काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. शिवा म्हणते की पण तुम्ही एवढे धावपळ करत कशाला आलात? तेवढ्यात आता तो माणूस म्हणतो की शिवा, अगं तुझ्यावरती संकट आलंय आणि तुझ्यावरती जर संकट आलं तर आम्ही येणार नाही का? आणि तेवढ्यात तो माणूस म्हणतो की शिवा, जेव्हा आम्हाला मदतीची गरज असते तेव्हा तू आम्हाला मदत करतेस ना, आणि मग तुम्ही आम्हाला दम भरला तर मग त्याला आम्ही दम देणारच ना. तो आता वस्तीतला माणूस म्हणतो की अगं शिवा, माझा संसार मोडायला निघाला होतास, तू माझी दारू सोडलीस आणि माझा संसार वाचवलास, मला आधार दिलास, तेव्हा तुझ्यासाठी मी धावून नाही येणार का? आणि शिवा म्हणते की बरं झालं तुम्ही आता आलाच आहात तर ठीक आहे. वस्तीतील तो माणूस म्हणतो की जरी संघर्षनगरमध्ये आपण वेगवेगळ्या घरामध्ये राहत असलो तरी संघर्षनगरमध्ये आपण एकच आहोत. आणि तेवढ्यात वंदना तिने आणलेले पैसे आता आशूला देऊ लागते. आशू पैसे घ्यायला नकार देतो तर तेवढ्यात शिवा म्हणते की अगं आई, कशाला आणलेस तू? तर आता सगळेजण आता आशू आणि शिवाला सांगतात की हे पैसे तुम्ही घ्या, पण आता दोघेही पैसे घ्यायला नकार देतात. मायाजी म्हणते की बाळा तू पैसे घे, ज्यांच्याकडे जेवढे होते ना ते सगळ्यांनी गोळा करून आणलेत. माई म्हणते की असं काय करताय, आता तुम्हाला पैशाची गरज लागेल. आशू म्हणतो की माई आजी नको, आम्ही करू मॅनेज. आशू म्हणतो की हे बघा तुम्ही सगळेजण मला खूप मदत करण्याचा प्रयत्न करताय, पण प्लीज नको. आणि त्या सगळ्यांचं प्रेम बघून आता शिवा आशूला ते पैसे घेण्यासाठी सांगते तेव्हा आता आशू शिवाकडे बघतो. तेवढ्यात आता शिवा ही आशूला बाजूला घेऊन जाते आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की शिवा, ते लोक आपल्याला पैसे देतायत, पण मी त्यांच्याकडून पैसे घेऊ तरी कसे? शिवा म्हणते हे बघ आशू, आपल्याला किती पैसे लागणार आहे ना हे आपल्याला काही माहिती नाही, तेव्हा आपण मला वाटतंय की हे पैसे घ्यायला हवेत. शिवा म्हणते हे बघ आशू, आपल्याला या पैशाची गरज आहे तेव्हा आत्ता आपण हे पैसे घेऊ आणि जर आपण पुन्हा यांचे पैसे देऊन टाकू ना, आत्ता हे पैसे घ्यायला हवे, असा सल्ला आता पुन्हा शिवा आता आशूला देते. आणि त्यानंतर आता आशूला घेऊन शिवा त्या सगळ्यांसमोर येत म्हणते की हे बघा, आपलं काही तर रक्ताचं नातं नाही, शेजार धर्म म्हणून आपलं हे नातं तयार झालं आणि या नात्यामुळे तुम्ही हे जे काही करता त्याबद्दल आता शिवा ही सगळ्यांचे आभार मानते. आणि तेवढ्या तो वस्तीतील माणूस म्हणतो की अगं शिवा, तू आमच्यासाठी खूप काही केलंस, यापुढे हे काहीच नाही आहे. आणि ते ऐकून शिवा आता वंदनाच्या हातातील ते पैसे घेते आणि सगळ्यांना खूप समाधान वाटलेले असते. आणि तेवढ्यात आता माई आजीसुद्धा आशूला समजावते आणि म्हणते की वर देव आहे, तुम्ही काळजी करू नका, सीताई लवकरच ठीक होईल, असे म्हणत आता सगळेजण आशूला धीर देतात. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो मी जरा आलोच, थोडा वेळ जरा मी आई शेजारी बसतो. आणि शिवा आता आतमध्ये जातो. इकडे आता लगेचच सायनल सर म्हणतो की शिवा सगळं काही ठीक आहे ना?
तेव्हा आता शिवा म्हणते की जरी वरवर आशू दाखवत नसला तरी आतमधून तो खूप कुडतोय. इकडे आता शिवा ही आशूला एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी आणते. तेवढ्यात आशूकडे बघत आता शिवा म्हणते की अरे आशू, असं काय करतोयस? तू तर काहीच खाल्लं नाही. आशूच्या डोळ्यात पाणी येतं आणि आशू म्हणतो की मला भूक नाही शिवा. शिवा आता आशूला समजावते आणि म्हणते की आशू, अरे असं काय करतोयस? शिवा म्हणते हे बघ आशू, जर तू तुझ्या डोळ्यात पाणी आणलं तर सीताईकडे कोण लक्ष देईल? सगळी काही सीताईची जबाबदारी आता तुझ्यावर आहे आशू, आणि तू जर असं पाय आता आखडून रडायला लागला, तू जर हिंमत सोडली तर मग सीताईने कुणाकडे बघायचं आणि सीताईला तू कसा आधार देणार? असे म्हणत आता शिवा पुन्हा आशूला समजावू लागते. रडतच आता आशू म्हणतो की शिवा, मी वेळोवेळी मला स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करतोय आणि मला आता मी असा प्रयत्न करून देखील मला काही समजत नाही. मला असं वाटतंय की हे जे जे काही सगळं घडतंय ते सर्व माझ्यामुळेच घडतंय, असे म्हणत आता आशू हा स्वतःला दोष देऊ लागतो. आशू म्हणतो की सीताईला माझी खरंच खूप शिवा काळजी वाटली असेल. अगं मी सीताईला समजून घ्यायला हवं होतं, तिला काय हवं आणि काय नको हे सुद्धा मी बघायला हवं होतं. आणि ते सगळं आठवून विचार करत आता आशू म्हणतो की मला आत्ता सगळं कळतंय की सीताईला माझी कशी काळजी वाटली असेल आणि त्यावेळेस तिची अवस्था काय झाली असेल, आणि म्हणूनच सीताईच्या बाबतीत हे सगळं घडल्याचे आता आशू आता शिवाला सांगतो. शिवा म्हणते हे बघ आशू, तू काही काळजी करू नकोस, तुला आता हिंमत हारून चालणार नाही, तुला आता खंबीर राहण्याची गरज आहे. अरे शिवा म्हणते की जेव्हा माझे पप्पा गेला होते ना तेव्हा माझीसुद्धा अशीच अवस्था झाली होती रे आशू. आत्मविश्वास हा स्वतःच्या बळावरती तयार होत असतो आणि त्यासाठी आपल्याला हिंमत ठेवावी लागते. समोर किती आणि कशी जरी परिस्थिती आली तरी त्या परिस्थितीतून मार्ग काढून आपल्याला पुन्हा सावरावे लागते. आणि आशू, तुला आता तेच करायचं आहे असा मोलाचा सल्ला आणि सगळ्यात मोठा कानमंत्र आता शिवाने आशूला दिलेला असतो. शिवा म्हणते की सीताई तर बऱ्या होणारच आहे, पण सीताईची काळजी आता आशू तुला घ्यायची आणि त्यासाठी तुला खंबीर राहायलाच हवं, असे आता ठणकावून शिवा आता आशूला सांगते. शिवा म्हणते हे बघ, त्यांचा लाडका आशू जर त्यांच्यासाठी उपाशी राहिला तर हे सीताईला आवडेल का आशू, मला तरी तू सांग, असे शिवा आता आशूला बोलते. तेव्हा तू सीताईसाठी काहीतरी खायलाच हवं असे म्हणत आता शिवा देखील आशूला समजावून खाण्यासाठी बोलते. तू नको काही काळजी करूस आशू, ही वेळसुद्धा निघून जाईल, असे मोलाचे सल्ले आता एका पाठोपाठ एक शिवा आता आशूला देऊन आशूला समजवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता जेवण करण्यासाठी शिवा आता आशूला आग्रह करत असते. आणि इकडे आता आशू पुन्हा आता शिवासोबत आता हॉस्पिटलमध्ये येतो. एकटाच आशू आता सीताईच्या खांद्यावरती डोके ठेवून आता रडत असतो आणि रडत रडत आता आशू तिथेच बसलेला असतो. आणि तेवढ्यात पाठीमागून उर्मिला आणि संपदा आता डबा घेऊन तिथे येतात आणि तेवढ्यात आता शिवा ही आशूला उठवते. तर तेवढ्यात आता आशू सीताईकडे बघत म्हणतो हा आई, पण सीताई शुद्धीवर आलेली नसते.
मागून आता संपदा आणि उर्मिला हे शिवाला बघतात आणि आशूला देखील बघतात. आशू म्हणतो की हे बघा, अजून आईला शुद्ध आलेली नाहीये. आशूची ती अवस्था बघून आता उर्मिला आशूला म्हणते, हे बघा, आता आम्ही दोघी इथे आलोत ना, तेव्हा तुम्ही दोघे आता घरी जा आणि फ्रेश व्हा. तेवढ्यात आता संपदाने पिशवीत आता जेवण आणि कपडे आणलेले असतात. संपदा ते आता शिवाकडे देते. तेवढ्यात आता आशू म्हणतो की काकू, भाऊंना फोन केला होता का? उर्मिला विचार करत म्हणते की केला होता, पण फोन लागतही नाही आणि उचलतही नाही. आणि संपदा देखील म्हणते की डम्मू, मी सुद्धा खूप ट्राय केला पण फोनच काही लागला नाही. तेवढ्यात आता आशू हा बाहेर जातो. आशू बाहेर जाताच आता उर्मिला शिवाला म्हणते की शिवा, बघितली का आपल्यावरती काय परिस्थिती आली? हे देखील नाही आणि आता भाऊ देखील नाही आहेत आणि बघ सगळी जबाबदारी एकट्यावरच आली आशूवरती. आणि आता आशू फ्रेश होऊन आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. दरवाजासमोर एरझऱ्या मारत असताना आता डॉक्टर तिथे येतात. पटकन आता आशू डॉक्टरसमोर येत म्हणतो की डॉक्टर, काही सुरू झाली का ट्रीटमेंट? डॉक्टर म्हणतात, हे बघा, आम्हाला आता ट्रीटमेंट आणि काही टेस्ट आहेत त्या कराव्या लागतील, पण इन्शुरन्सवाल्याकडून अजून काहीच आलेलं नाही आहे. आशू म्हणतो, हो, मी त्यांच्याशी बोलूनच आलो आहे आणि आजच्या आज सगळं काही क्लीन होईल. डॉक्टर म्हणतात, हे बघा, लवकरात लवकर टेस्ट कराव्या लागतील बरं. आणि आता डॉक्टर म्हणतात, पण कन्फर्मेशन आल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. आशू म्हणतो की बरोबर आहे डॉक्टर तुमचं, कन्फर्मेशन आल्याशिवाय तुम्ही खरंच काही करू शकत नाही, पण कन्फर्मेशन येणारच, मी आत्ताच ते सगळं क्लिअर करून आलोय आणि लगेच मी सगळं कन्फर्म करतो, तुम्ही प्लीज प्रोसिजरला सुरुवात करा. डॉक्टर म्हणतात, खरं आहे आशुतोष तुमचं, पण पेशंटसाठी आम्हाला जे जे करावं लागतं ना ते सगळं आम्ही करतो, पण आमच्यासुद्धा काही प्रोसिजर्स असतात आणि रूल्स असतात. आशू म्हणतो, तरी देखील डॉक्टर तुम्ही प्लीज बघा बरं का. तर डॉक्टर म्हणतात ठीक आहे आणि डॉक्टर निघून जातात. इकडे आता शिवा ही सीताईसमोर बसलेली असते. सीताईचे बोलणे आता विचार करत असलेल्या शिवाला आठवते. शिवा आता ते सगळं बोलणं आठवून त्यामध्ये सीताईने सांगितलेले असते की तू माझे घर तोडलेस, माझ्या आशूला माझ्यापासून वेगळं केलं आणि अजून काय करायचं राहिलंय. आणि तेवढ्यात आता उर्मिला तिथे येते. आता शिवा विचार करत असलेली बघून उर्मिला शिवाकडे बघत म्हणते की बाळ, अगं शिवा, काय झालंय तुला? उर्मिलाचे बोलणे ऐकताच पटकन शिवा आता उर्मिलासमोर उभी राहते. उर्मिलाचा हात धरत आता शिवा म्हणते की मी आशूला समजावलंय, पण यामध्ये आशूची तर काही चूक नाहीये. आशू आणि सीताईमध्ये जो दुरावा आलाय ना, कदाचित तो दुरावा माझ्यामुळे आलाय असं मला वाटतंय, असे शिवा आता उर्मिलाला सांगते. उर्मिला म्हणते की शिवा, मला वाटलंच होतं की आशू आणि तू ना याच गोष्टीचा विचार करत असतील आणि नक्कीच आपापल्या गोष्टीचा विचार करून तुम्ही हे सगळं आपापल्या अंगावर घेतील, मला वाटलंच होतं शिवा.
शिवा म्हणते की किती जरी तुम्ही नाकारलं ना तरी सत्य कधी बदलत नसतं. मला एक सांगा ना, आशूने घर का सोडलं, कुणामुळे सोडलं, काय झालं होतं म्हणून आशूला घर सोडावं लागलं? शिवा म्हणते की आशूला घर सोडायला कारणीभूत मीच आहे. मी जर त्यावेळेस आशूला थांबवलं असतं तर आशूला घर सोडायची वेळ आलीच नसती आणि मग हे असं कसं काही झालंच नसतं, असे आता शिवा ही उर्मिलाला सांगते. उर्मिला म्हणते बरोबर आहे ना शिवा तुझं, मग तू का नाही त्यावेळेस हे सगळं केलं आणि का नाही थांबवलंस आशूला? शिवा म्हणते बरोबर आहे, पण त्यावेळेस आशूने ऐकलंच नसतं आणि त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं जास्त महत्त्वाचं होतं, असे शिवा आता उर्मिलाला सांगते. तेव्हा आता उर्मिला विचार करत म्हणते की शिवा, मग आशूने हा जो निर्णय घेतला तो त्याच्या डोक्याने विचार करूनच घेतला ना? तर आता शिवा म्हणते की पण माझ्यामुळेच त्याला हा निर्णय घ्यायला भाग पडलं, मी जर त्याच्या आयुष्यात आले नसते तर हे कसं घडलंच नसतं. तेव्हा आता शिवाचा हात धरत उर्मिला शिवाला समजावू लागते आणि म्हणते शिवा अगं तू असला कोणताच विचार करू नकोस, तुझ्यामुळे तर काहीच झालेलं नाहीये. तेव्हा आता उर्मिला म्हणते शिवा तू स्वतःला असा का त्रास करून घेतेस? उर्मिला म्हणते की अगं आशूने जर असा निर्णय घेतला नसता तर मग तुमच्या प्रेमामुळे तुम्ही एकत्र कसं आला असतात, आणि एका अर्थाने आशूने हा जो निर्णय घेतला तो चांगलाच झालाय, असे आता उर्मिला आता शिवाला सांगते. आशूने हा निर्णय घेतला, आशू आता स्वतःच्या पायावर उभा राहायला लागला आणि तुम्ही दोघेसुद्धा स्वाभिमान दाखवून पुन्हा एकत्र आलेत आणि हे चांगलंच घडलं ना, असे आता उर्मिला शिवाला समजावू लागते. उर्मिला म्हणते की आणि आशूमध्ये सुद्धा मला हे सगळं करून झाल्यानंतर खूप छान बदल जाणवला. उर्मिला म्हणते बघितलं का, हेही नाही आहेत आणि भाऊही नाही आहेत, तरी आशूने सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेऊन परिस्थिती अगदी कशी छानपैकी सांभाळली. तेव्हा आता उर्मिला म्हणते की सगळे विचार हे शिवा आता तू सोडून दे आणि आपल्याला सीताईला लवकरात लवकर येथून बरं करून कसं घरी नेता येईल ना याचा आता विचार करायचा शिवा. तर शिवा आता मान हलवते. इकडे आता आशू हा इन्शुरन्सच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. विचारपूस करत करत आता आशू म्हणतो की इन्शुरन्सच्या क्लेमसाठी आलो होतो आणि लगेचच इन्शुरन्सच्या क्लेमसाठी आल्याचे कळताच तो माणूस म्हणतो त्या समोरच्या टेबलवर जा. आशू म्हणतो तिकडे का? तर तो माणूस म्हणतो हो. आणि आता आशू तिकडे जातो आणि तेवढ्यात आता त्या समोरच्या मॅडमला आशुतोष म्हणतो की इन्शुरन्स क्लेमसाठी आलो होतो. तेव्हा तो त्या मॅडम म्हणतात कधी केला होता? आशू म्हणतो काल संध्याकाळी. तर तेवढ्यात त्या मॅडम म्हणतात एवढ्यापर्यंत तर व्हायला हवा होता, पण लगेचच आशू म्हणतो की पण नाही झाला बघा बरं. आणि लगेच आता आशू म्हणतो की मी त्याच्यासाठीच आलो, मला वाटलं होतं की एवढ्यापर्यंत येईल पण नाही आला, बघा प्लीज तुम्ही. मॅडम म्हणतात तुमचं नाव सांगा. आशुतोष देसाई नाव सांगताच आता पेशंटचे नावसुद्धा मॅडम विचारतात. सीता रामचंद्र देसाई असे सांगताच आता लॅपटॉपवर मॅडम ते चेक करतात. आशू म्हणतो की मला मिस कॉल देखील आला नव्हता. मॅडम म्हणतात ठीक आहे ओके. आणि एक चिठ्ठीवरती नंबर लिहून मॅडम म्हणतात आता शेजारच्या 9 नंबरवर जा.
आणि तेवढ्यात आता आशू तिकडे जातो. शेजारच्या टेबलवर आता ती चिठ्ठी देत आशू म्हणतो, इन्शुरन्स क्लेम केला होता पण काहीच नाही झालं. तो माणूस म्हणतो की हे बघा, हे मी नाही बघत, ते तिकडे सावंत साहेब बसले ना ते बघतात. आणि लगेच आता आशू ती चिठ्ठी घेऊन सावंत साहेबांकडे येतो आणि सावंत साहेबांना बघताच आता आशुतोष हा ती चिठ्ठी समोर ठेवतो. सावंत साहेब आता चहा पीत नाश्ता करत असतात आणि तेवढ्यात आता सावंत साहेब आशूला बसावयास सांगतात. तर आता आशू म्हणतो की नको नको, माझी आई तिकडे हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिच्यावरती ट्रीटमेंट सुरू करायची आणि ट्रीटमेंट सुरू करण्यासाठी क्लेमची गरज आहे, तेव्हा तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलला फोन करा, मग प्रोसिजरला सुरुवात करा. तेवढ्यात आता सावंत साहेब म्हणतात की एवढं सहजासहजी हे नसतं होत. सावंत साहेब म्हणतात की एवढं सोपं नाही आहे ते. आशुतोष म्हणतो की म्हणजे आम्ही इन्शुरन्स पॉलिसी कशाला घेतो, वेळेवरती आम्हाला कामी यावी म्हणूनच ना, तेव्हा तुम्ही प्लीज आजच ही प्रोसिजर करा आणि मग हॉस्पिटलमध्ये देखील कळवा. सावंत साहेब म्हणतात, अहो तुम्ही आमच्या डोक्यावरच येऊन बसणार आहात का? आशू आता डचकतो. पुन्हा आता आशू म्हणतो की तसं नाही साहेब, पण अर्जन्सी आहे बघा ना. चहाचा कप खाली ठेवत आता सावंत साहेब म्हणतात की अहो आम्ही काय मशीन आहोत का? हे बघा, तुमची फाईल बघावी लागेल, ती शोधावी लागेल, मग पॉलिसी बघावी लागेल, ती चेक करावी लागेल. आशू म्हणतो मग करा ना. आशू म्हणतो की तुम्ही ही सगळी प्रोसिजर केल्याशिवाय माझ्या आईचं ऑपरेशन सुरू होणार नाही आहे. आशू म्हणतो की टेस्ट कराव्या लागणार आहे, जरा इमर्जन्सी आहे तेव्हा प्लीज. सावंतसाहेब म्हणतात की अहो तुम्हाला इमर्जन्सी आहे पण आम्ही इथे काय रिकामटेकडे बसलो आहोत का? बाकीच्यांची सुद्धा कामे नाहीत का? सावंतसाहेब म्हणतात की हे बघा फाईल्स आणि हे किती डॉक्युमेंट्स आहे बघितलं का, हे सगळं चेक करायचे. आशू म्हणतो की पण माझी ही केस ना जरा स्पेशल म्हणून ट्रीट करा. आशुतोष आता हात जोडतो आणि म्हणतो प्लीज. तर सावंतसाहेब म्हणतो की तुमची स्पेशल केस आहे ना तेव्हा करतो मी, या तुम्ही आता. तर आशू म्हणतो ठीक आहे, हॉस्पिटलला सुद्धा कळवा बरं. आणि आशुतोष आता जाऊ लागताच तो शेजारचा माणूस सावंतसाहेबांना म्हणतो का हो काय झालं? तर आता सावंतसाहेब म्हणतात की काही नाही हो, यांना काय वाटतं आपण रिकाम टेकडेच बसलो, चल जाऊ दे मरू दे बघू, असे म्हणत आता ते सगळे बोलणे आता आशू जात असताना ऐकतो. तेव्हा आता ते बोलणे ऐकून आशू कोणता निर्णय घेणार आणि आशू आता इन्शुरन्सच्या पॉलिसीचा क्लेम कसा काढणार आणि मग सीताईच्या ऑपरेशन आता टेस्ट करून सक्सेसफुल होऊन सीताईला आशू कसं बरं करणार आणि यासाठी आशूला आता कोणकोणत्या संकटाला सामोरं जावं लागणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.